रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 तारीख, 27 ऑगस्ट. आज दुग्ध शर्करा योग आलेला आहे. पहिली गोष्ट अशी आहे, गणपती बाप्पांचं आगमन आज प्रत्येकाच्याच घराघरामध्ये होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांची आज जयंती आहे. दोघांचीही जयंती असल्यामुळे अगदी दुर्लभ हा संयोग जुळवून आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची जशी सेवा करावयाची आहे त्याच पद्धतीने 10 दिवस श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची सुद्धा सेवा करावयाची आहे. श्रीपाद श्रीवल्लभ जे चरित्रामृत आहे याचं जर तुम्हाला या दिवसामध्ये पठण करता आलं तर बरंच होईल, पण जर तुम्हाला संपूर्ण चरित्रामृत जर वाचायला वेळ नसेल तर या 10 दिवसामध्ये म्हणजेच गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत गणपती बाप्पाच्या सेवेप्रमाणेच आपण श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्राचे काही अध्याय वाचावयाचे आहेत, काही अध्याय श्रवण करायचे आहे, काही पठण करायचे आहे. तुम्हाला जर ऐकायला जमत असेल तर तुम्ही ऐकू शकता, म्हणजे श्रवण करू शकता. जर वेळ असेल तर वाचू सुद्धा शकता. तर या सेवा आपल्याला का करावयाच्या आहेत, तर भगवान दत्तात्रयाचे प्रथम अवतार आहेत श्रीपाद श्रीवल्लभ. आंध्र प्रदेशातील पिठापुरम या गावामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झालेला आहे आणि तोही भाद्रपद शुद्ध चतुर्थीला. तर अतिशय दुर्लभ संयोग हा तयार झालेला आहे. यांच्या वडिलांचं नाव आहे अप्पलराज शर्मा आणि मातेचं नाव आहे सुमती महाराणी. तर या पवित्र दाम्पत्यांच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचा जन्म झालेला आहे. आणि आता भगवंताचे अवतार स्वतः भगवान परमात्मा केव्हा अवतीर्ण होत असतो, तर परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. जेव्हा धर्माला ग्लानी येते नाही का, असत्य हे अगदी सहज लोकांच्या तोंडामध्ये येतं आणि जे सत्य आहे ते दबून राहतं नाही का. धर्मावरती जेव्हा संकट येतं त्यावेळी भगवंताचा अवतार होत असतो. आणि भगवंत अवतार कुणाच्या पोटी घेतो, तर अनंत जन्माचे सुकृत पदरी नाही का. अनेक जन्मामध्ये ज्यांची तपश्चर्या झालेली आहे, साधना झालेली आहे, ज्यांचं आचरण पवित्र आहे आणि ज्यांची आचारशुद्धी विचारशुद्धी आहे, ज्यांचं नामस्मरण झालेलं आहे, ज्यांची भरपूर तपसाधना झालेली आहे, त्यांच्याच पोटी भगवंताचा अवतार होत असतो. आणि असेच हे दोघं पवित्र असणारे पती पत्नी अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या पोटी भगवान दत्तात्रेयाने श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या रूपामध्ये जन्म घेतलेला आहे.
हा प्रथम अवतार आहे दत्तगुरूंचा. तर या 10 दिवसामध्ये आपल्याला 4 अध्यायाची सेवा करावयाची आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे जे 4 अध्याय आहेत, संपूर्ण जर वाचन तुमच्याकडून होत असेल तर खूपच उत्तम आहे. जर नाही झालं तर या 4 अध्यायाचं वाचन जर आपण केलं तर तुमच्या जीवनातील जे काही कष्ट असतील, संकट असतील, नाही का, ज्या काही जीवनातील अडचणी असतील तर या अडचणी सहज सुटतील. म्हणजेच काय, तुमच्या जीवनातले संकट अडचणी आपोआप नाहीसे व्हायला लागतील या 10 दिवसामध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर. तर ते अध्याय कोणते आहेत? पहिला अध्याय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र याच्यातील जो पहिला अध्याय आहे याच्यामध्ये भगवान दत्तात्रेयाचा प्रथम अवतार श्रीपाद प्रभू यांचं प्रगटीकरण आहे. त्यानंतर 5वा अध्याय, 6वा अध्याय आणि 11वा अध्याय. विशेष अंगाने हे 4 जे अध्याय आहेत तर अतिशय महत्वाचे अध्याय या श्रीपाद लीलेमधले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रातील पहिला अध्याय, 5वा अध्याय, 6वा अध्याय आणि 11वा अध्याय याला अनन्यसाधारण असं महत्व आहे. यामध्ये श्रीपाद प्रभूंचा जन्म आहे, त्यानंतर त्यांच्या बाललीला आहेत आणि खूप काही शिकण्यासारखं या अध्यायामध्ये आहे. आता या चरित्रामृतामध्ये प्रत्येक अध्याय वाचताना शेवटी हा अध्याय आपण का वाचावा आणि त्याची फलश्रुती काय हे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून सर्व अध्यायाच्या मानाने हे जे 4 अध्याय आहेत, पहिला अध्याय, 5वा अध्याय, 6वा अध्याय आणि 11वा अध्याय अतिशय महत्वाचे, दुर्लभ आणि दिव्य हे अध्याय आहेत. तुमच्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी तुम्हाला जर संतती प्राप्त होत नसेल तर संतान प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा आपण करू शकता किंवा उत्तम संततीने आपल्या घरामध्ये जन्म घ्यावा यासाठी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी सुद्धा चालते. गणपती बाप्पाच्या आगमनापासून अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजेच 10 दिवसाची ही सेवा आहे. अत्यंत सुलभ आहे साधना करण्यासाठी. अगदी तुम्हाला 1 तासामध्ये तुमचे 4ही अध्याय वाचून होणार आहेत. आणि प्रथम काय करायचं आहे तर आज गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे, त्याच पद्धतीने या सेवेला सुद्धा आपल्याला सुरुवात करावायची आहे. तुमच्याकडे जर श्रीपाद वल्लभांचा फोटो नसेल तर दत्तगुरूंचा फोटो समोर ठेवायचा आहे. जोपर्यंत वाचन होत नाही तोपर्यंत वाचन पूर्ण होईपर्यंत आपल्याला तुपाचा दिवा या फोटो समोर लावायचा आहे दत्तगुरूंच्या. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल, जो स्वयंपाक तुमचा झालेला असेल किंवा साधी खडी साखर याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही समर्पित करू शकता. जेव्हा वेळ भेटेल, दिवसातून कोणताही वेळ तुमच्याकडे जर असेल दिवसातला, सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही ही सेवा करू शकता. कारण आपल्याला फक्त भगवंताला काय पाहिजे? अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. भगवंताला काय पाहिजे तर अंतकरणातला भाव पाहिजे, नाही का?
भाव जर असेल नाही का, आणि तुम्ही भावाने जर भक्ती केली, श्रद्धेने जर परमार्थ केला, श्रद्धेने कोणतीही जरी सेवा केली तर ती लगेचच भगवंतापर्यंत जाऊन पोहोचत असते. आणि अश्रद्धा असेल मनामध्ये, भावच नाही, नाही का, भाव जर नसेल, श्रद्धा नसेल, अंतकरणामध्ये भगवंताविषयी प्रेम नसेल आणि कितीही साधना केल्या तरी त्या भगवंतापर्यंत जाऊन पोहोचत नाही. जसे की तुम्हाला जर एखाद्याला कॉल लावायचा असेल तर त्या फोनमध्ये काय पाहिजे तर रेंज पाहिजे. तशी श्रद्धारूपी रेंज जर आपल्या मनामध्ये असेल, अंतकरणामध्ये असेल तर तुम्ही कसलीही सेवा करा, कुठलीही सेवा करा, कोणत्याही देवाची सेवा करा, ती त्या एकाच परमात्म्यापर्यंत जाऊन पोहोचत असते. म्हणून अतिशय दुर्लभ साधना आहे, पण अतिशय सोपी सेवा आहे. फक्त हे 4 अध्याय आपल्याला वाचावायचे आहेत, याचं पठण करायचं आहे. आणि एकदा पठण केलं की मग दिवसभर तुम्हाला काहीही काम करायचं नाही. आरती नाही केली तरी सुद्धा चालेल, कारण ही फक्त आपण चरित्रामृताचे काहीच अध्याय वाचत असल्यामुळे जास्तीचे काही नियम नाही. या 4 अध्यायाचे पठण जर तुम्ही संकल्पयुक्त अंतकरणाने करत असाल, तुमची जर एखादी इच्छा असेल आणि इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही संकल्प करून या 4 अध्यायाचं पठण अनंत चतुर्दशीपर्यंत जर केलं तर त्याच्यासाठी काही नियम आहेत. ते म्हणजे पहिला नियम आहे ब्रह्मचार्याचं पालन, दुसरा नियम आहे कांदा लसूण वर्ज्य. जेवणामध्ये आपण कांदा लसूण खायचा नाही 10 दिवस फक्त. आणि दुसरी गोष्ट आहे बाहेरचं काही खायचं नाही, कारण तुम्ही संकल्प करताय नाही का, भगवंताकडून एखादं आपलं जर आपल्याला कार्य करून घ्यायचं असेल तर काही नियमांचं पालन आपल्याला सुद्धा करावं लागत असतं. तर हे 4 अध्याय अतिशय महत्वाचे आहेत, दुर्लभ आहेत, दिव्य आहेत आणि तुमच्या कसल्याही प्रकारचं जीवनातील संकट टळण्यासाठी या अध्यायाचे पठण तुम्ही करू शकता. उत्तम संतती प्राप्त होण्यासाठी, जीवनातील दुःख दूर होण्यासाठी, जीवनातील आर्थिक अडचण असेल ती सुद्धा दूर होण्यासाठी, जे काही तुमच्यावर संकट आलेलं आहे ते संकट टळण्यासाठी किंवा अचानक येणारं जे संकट आहे ते सुद्धा टळण्यासाठी या श्रीपाद चरित्रामृताचे हे 4 अध्याय आहेत. याचं तुम्ही पठण जर केलं तर भगवान दत्तात्रयाची आपल्यावरती कृपा निश्चितच होणार आहे. आणि नियमांचं पालन करून अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हाही सेवा करा. कुठल्याही वेळेचं यामध्ये बंधन नाही, फक्त काही नियम आहेत, ते नियम पाळून तुम्ही संकल्पयुक्त ही जर सेवा केली, या 4 अध्यायाचं पठण केलं तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी आणि दत्तप्रभू तुमच्यावर निश्चित कृपा केल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.